संपूर्ण गर्भ गीता मराठी अनुवाद ऑडिओ स्वरूपात. अर्जुन उवाच, हे भगवंत, कृपया सांगा की जीव जेव्हा गर्भात येतो तेव्हा तो कोणत्या पूर्वजन्मीच्या कर्मामुळे येतो? हे मधुसूदन, जीव जन्माच्या अगोदर गर्भवासाचे दुःख भोगतो आणि जन्म घेताना देखील असह्य वेदना सहन करतो. त्यानंतर तो या जगात राहून रोग पीडा भोगतो. त्याला वृद्धापकाळ येतो, जीवाचा मृत्यू देखील होतो. असं प्रभूजी, कृपया सांगा की ती कोणती कर्मे आहेत जी जीवाला जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त करतात? श्री भगवान उवाच, हे अर्जुना, जन्ममरणाचे बंधन त्या जीवांना असते, ते संसारात आसक्त राहतात. असे प्राणी संसारात रमून जातात, म्हणजेच नाशवंत गोष्टीवर प्रेम करतात. ते सांसारिक वस्तूंवर प्रेम करतात. ते सांसारिक गोष्टींची इच्छा करतात. प्राणी या मायेच्या गोष्टी मिळवण्यासाठी धडपडतो, पण माझ्या भक्तीकडे लक्ष देत नाही. यामुळे तो पुन्हा पुन्हा अनेक योन्यांमध्ये जन्म घेतो आणि जरामरणाचे, वृद्धत्व व मृत्यूचे दुःख भोगतो. अर्जुन उवाच, हे जनार्दन, सांसारिक मायामोहापासून मुक्ती मिळवणं फार कठीण आहे. माया चित्त हरवते. मन काम, क्रोध, लोभ, मोह आणि अहंकार रूपी विकारांनी वेढलेले असते, जणू मदाने भरलेला हत्ती. तृष्णारूपी शक्ती त्याला प्रेरणा देते. पाच विकारांमध्ये अहंकार फार बलवान असतो, जो जीवाला नरकात नेतो. हे ऋषिकेशा, या मदमस्त हत्तीला कसा वश करता येईल? मनाला भक्तीत लावण्यासाठी कोणता उपाय योग्य आहे? श्री भगवान उवाच, हे धनंजय, जसा मदमस्त हत्तीला वश करण्यासाठी अंकुशाची आवश्यकता असते, तसंच मनाला वश करण्यासाठीही अभ्यासातून ज्ञान प्राप्त करणं आवश्यक असतं. भक्ती आणि ज्ञान हे सतत अभ्यास केल्यानेच प्राप्त होतात.
अर्जुन उवाच. हे मधुसूदन, आपली भक्ती करण्यासाठी काही जण वनखंडांमध्ये जातात आणि काही वैरागी बनून ठिकठिकाणी भटकत राहतात. हे प्रभू, कृपया सांगा, आपली भक्ती कशी मिळू शकते? श्री भगवानुवाच. हे अर्जुना, माझा शोध घेत वनात भरकटणारे संन्यासी किंवा ठिकठिकाणी जाणारे वैरागी जेव्हापर्यंत त्यांच्या हृदयात माझे वास्तव्य होत नाही तोपर्यंत ते मला प्राप्त करू शकत नाहीत. तप किंवा वैराग्याचा अभिमान असेल तर ते माझी भक्ती मिळवण्यास अडथळा ठरतो. केस वाढवणे किंवा अंगाला भस्म लावणे किंवा फक्त वैरागी होणे या केवळ बाह्य गोष्टींमुळे जीव माझ्या कृपेचा पात्र ठरत नाही. श्री भगवानुवाच. अहंकारी व्यक्तीला माझे दर्शन सोपे होत नाही. मी शुद्ध हृदय असणाऱ्या, सतत साधना करणाऱ्या अशा जीवाला मिळतो, जो काम, क्रोध, मोह, ममता आणि अहंकारांपासून मुक्त असतो. अर्जुन उवाच. हे माधव, प्राणी पाच विकारांमुळे निर्माण होणाऱ्या प्रवृत्तींच्या प्रभावाने लौकिक जीवन नष्ट करून टाकतो. हे मुरारी, कृपया सांगा की तो कोणता पाप आहे ज्यामुळे एखाद्या व्यक्तीची पत्नी अकाली मृत्युमुखी पडते? कुठल्या पापांमुळे अल्पायुष्यातच पुत्राचा मृत्यू होतो आणि कोणत्या पापामुळे एखादी व्यक्ती वीर्यहीन, निष्क्रिय, निर्बळ होऊन जाते? श्री भगवानुवाच. जो व्यक्ती घेतलेले कर्ज फेडत नाही तो आपल्या पती पत्नीच्या हानीचे दुःख भोगतो. त्याचप्रमाणे जो कोणाच्या ठेवलेल्या वस्तू, अमानत परत करत नाही त्याचा मुलगा अल्प आयुष्यात मृत्युमुखी पडतो. जो कोणाला मदतीचं, सहकार्याचं आश्वासन देऊन वेळ आल्यावर त्याला मदत करत नाही तो वीर्यहीन, शक्तिहीन होतो. हे सगळे भयंकर पाप आहेत जे स्त्री पुरुष एकटेच भोगतात. अर्जुन उवाच. हे दयानिधे, कोणत्या पापाच्या परिणामस्वरूप प्राणी नेहमी आजारी राहतो आणि कोणत्या दुष्कर्मामुळे मूर्ख पशूंसारखा होतो? श्री भगवानुवाच. हे अर्जुना, जो कोणी सौभाग्यशाली काशीच्या कन्येला विकतो तो सतत आजारी पडतो.
जे अयोग्य अन्न खातात आणि मादक द्रव्यांचे सेवन करतात ते अधम योनीत जन्म घेतात. जो खोटे साक्ष देतो, पंचकवळ तयार करून स्वतःच खातो, तो मांजर किंवा डुकराच्या योनीत जन्म घेतो. अर्जुन उवाच. हे प्रभू, या संसारात ज्यांना आपण धनधान्य दिले आहे आणि उत्तम साधने दिली आहेत, तर त्यांचे पुण्य काय होते? श्री भगवान उवाच. उत्तम पद्धतीने योग्य पात्राला सुवर्णादी दान करणारा धनधान्य व वाहन इत्यादी प्राप्त करतो. सत्य, सनातन, वैदिक पद्धतीने योग्य वरास विधिपूर्वक कन्यादान करणारा मनुष्य उत्तम मानव योनीचा अधिकारी होतो. अर्जुन उवाच. हे प्रभू, संसारात कोणी सर्वांगसुंदर आहे आणि कोणी कुरूप आहे, तर हे श्रेष्ठ आरोग्य आणि सुंदर शरीर कोणत्या पुण्यांमुळे प्राप्त होतं? श्री भगवान उवाच. हे कौंतेय, पुरुषांचं रूप स्वरूप नव्हे तर गुण महत्त्वाचे असतात. तरीसुद्धा आकर्षक शरीर संत वृद्धांची सेवा आणि सतत ज्ञानाची आकांक्षा यांच्या फलस्वरूप प्राप्त होतं. अर्जुन उवाच. हे दयानिधी, प्राणी धन आणि सांसारिक सुखांमध्ये मोह का धरतो? श्री भगवान उवाच. हे महाबाहू, जर माझ्या कृपेपासून प्राणी वंचित झाला तर तो धन, दौलत आणि सांसारिक रूप आदीवर प्रेम करू लागतो. हे सर्व नाशवंत आहे. विवेकी साधकाने यापासून दूर राहिले पाहिजे. जो व्यक्ती सांसारिक मोहातून मुक्त होतो आणि काशी, हरिद्वार, अवंतिका, अयोध्या अशा पवित्र स्थळांचे दर्शन करून माझी निष्काम भक्ती करतो, तो राजासारखी संपन्नता व ज्ञान प्राप्त करतो. अशा प्रकारे विवेकबुद्धीने गर्व न ठेवता दान करणारा, कामनारहित होऊन दुसऱ्यांची सेवा करणारा व्यक्ती नेहमी आपल्या आवश्यकतेनुसार धन प्राप्त करतो आणि त्याचे शरीर निरोगी राहते. अर्जुन उवाच. हे प्रभू, प्राण्यांमध्ये रक्तविकार, खंडवात, अंधत्व किंवा पंगुत्व येण्याचे कारण काय आहे? कृपया सांगावे. श्री भगवान उवाच. हे धनंजय, माझ्या भक्तीपासून दूर असलेली माया म्हणजेच लोभ, व्यसन आणि नशा आहेत.
व्यसनामध्ये रमणारा, क्रोधी, रक्तविकाराने ग्रस्त, आळसात बुडालेला, गरीब, शील व संयम नसलेला व्यक्ती खंडवात, शारीरिक दोषयुक्त रोगांनी ग्रस्त होतो. पत्नीत्व धर्माचे उल्लंघन करणारी स्त्री आणि संयमहीन पती यांच्या आयुष्यात पंगुत्व व अंधत्व येते. अर्जुन उवाच. हे जगद्गुरू, कृपा करून गुरुदीक्षेबाबतही काही सांगा. श्री भगवान उवाच. हे कौंतेय, तू धन्य आहेस आणि तुझी माता देखील धन्य आहे. तुझा हा प्रश्न या संसाराच्या कल्याणासाठी आहे. हे पार्थ, संयमी आणि इंद्रियावर विजय मिळवणारा असा सिद्ध पुरुष, जो ईश्वरभक्ती आणि परोपकारात रमतो, अशा व्यक्तीला गुरुरूपात स्वीकारा. आपल्या गुरुच्या मार्गदर्शनाखाली माझी आराधना करणारी व्यक्ती गुरुकृपेने माझी भक्ती प्राप्त करतो. अशा गुरुपासून विमुख होणारा प्राणी सत्पुरुषाचा वध केल्यासारखा पाप भोगतो. त्याचे केवळ दर्शन करणे देखील पाप आहे. जसे की मदिरा भांड्याने स्पर्श केल्यास गंगाजल अशुद्ध होते, तसंच गुरुद्रोही गृहस्थ साधकाची साधना निष्फळ ठरते. असा मनुष्य कुत्रा, डुक्कर, गाढव, कावळा इत्यादी योनींमध्ये जन्म घेतो. तो अजगरासारख्या आळशीपणात बुडून तिरस्कारास पात्र ठरतो. म्हणूनच गुरुभक्त, साधनशील, व्यसनमुक्त जीवन जगणे आवश्यक आहे. हे धनंजय, गुरुदीक्षाशिवाय साधकाचे उद्धार होत नाही. माझी भक्ती करण्याची इच्छा असणाऱ्याने गुरुचा स्वीकार करणं श्रेष्ठ आहे. जसं नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, व्रतांमध्ये एकादशी श्रेष्ठ आहे आणि सजीवांमध्ये मानव शरीर श्रेष्ठ आहे, तसंच सिद्धांमध्ये गुरुकृपा श्रेष्ठ आहे. गुरुसेवेचा फल अश्वमेध यज्ञाहूनही अधिक फलदायी असतो. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशन्ति ये ते ज्ञानं ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनम्. मराठी अनुवाद. त्या आत्मतत्त्वाचे म्हणजेच परमसत्याचे ज्ञान तुला प्राप्त व्हावे असे वाटत असेल तर ज्ञानी तत्त्वदर्शी गुरूंच्या चरणी नम्रतेने जाऊन त्यांना नम्रतेने वंदन कर, विचारपूस कर आणि त्यांची सेवा कर. ते ज्ञानात पारंगत व तत्त्वदर्शी ज्ञानी तुला ते आत्मज्ञान शिकवतील. इति श्री गर्भगीता संपूर्ण. इथे गर्भगीता संपूर्ण झाली.